भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भीम अनुयायी विविध पद्धतीने अभिवादन करत असतात. नाशिकच्या येवला तालुक्यातील अंदरसूल येथील पेशाने रिक्षाचालक असलेल्या कलाकाराने एक हजार अडुसष्ट मक्यांच्या दाण्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा साकारली आहे. या संदर्भात त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पाहूयात ते काय म्हणाले.
माझं नाव मंगेश भिकाजी शिंदे. मी राहणार अ, येवला तालुका तालुका येवला, गाव अंदरसूल. मी अ, महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्केच, यांचा फोटो, यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन असल्यामुळे मी एक हजार अडुसष्ट अ, मक्याच्या दाण्यांपासून बाबासाहेबांची प्रतिमा अ, साकारत आहे. यासाठी मला दोन ते तीन दिवस लागले. याआधी पण मी अ, आपल्या पिंपळाच्या पानावर असेल, त्याच्यानंतर अ, बाजरीच्या भाकरीवर असेल, अ, मी बाबासाहेबांची प्रतिमा साकारलेली आहे. त्यानंतर बरेच महापुरुषांच्या पण प्रतिमा मी साकारलेल्या आहे.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.